ही आहे स्वच्छ सुंदर पुरस्कार प्राप्त संतनगरी शेगावची नगरपालिका. अवघ्या 7 महिन्यातच प्रशासकीय अधिकारी, आरोग्य विभाग आणि त्यांच्या कंत्राटदार यांनी मिळून या नगर परिषदेचे पहा किती वाटोळं करून ठेवलंय.
स्वच्छता आणि आरोग्य हा जनतेचा अधिकार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचं हे कर्तव्य आहे की त्यांनी जनतेला स्वच्छता आणि चांगलं आरोग्य द्यावं. भिंतीवर नुसतं रंगरंगोटी करून आणि बॅनर्स लावून स्वच्छता मिळत नाही. अवघ्या 7 महिन्यातच या शेगावच्या नगर परिषदमध्ये प्रशासकीय शासन होतं आणि त्यांनी गावाचं काय वाटोळं केलेलं आहे हे आपण इथं पाहू शकता की नगर परिषदच्या आतमध्ये सुद्धा कचऱ्याचा किती मोठा ढीग आहे. नागरिकांना सुद्धा या बाबतीत सजग राहावं लागेल आणि त्यांना सुद्धा या तक्रारी द्याव्या लागेल. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, शेगाव.
गावामध्ये जिथं नाही तिथं घाणीचं साम्राज्य चाललंय. या घाणीपासून डेंग्यू, मलेरिया, गॅस्ट्रो आणि डायरिया अशा विविध प्रकारचे जीवघेणे रोग होतात. परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांना या गरीब जनतेचे काहीच घेणं देणं नाही. 2 वर्ष अगोदर शेगाव नगर परिषदेला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 15 लाख रुपयांचा स्वच्छतेचा पुरस्कार मिळाला. त्यावेळेस नगराध्यक्ष शकुंतला बुच यांनी बुलढाणा येथे जाऊन पालकमंत्र्यांच्या हस्ते आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार घेतला. पण काय शेगावच्या जनतेने हा विचार केला होता? ही सत्ता संपताच अवघ्या 7 महिन्यात या गावाची अशी दयनीय परिस्थिती होईल. या परिस्थितीला जबाबदार म्हणून फक्त आणि फक्त शासन, प्रशासन, अधिकारी, आरोग्य विभाग आणि स्वच्छतेचे कंत्राटदार हे जबाबदार असावेत असं धरून चालावं लागेल. आणि या घाणीपासून होणाऱ्या जीवघेण्या आजारामुळे जर का गावामध्ये महामारी पसरली तर याला जबाबदार सुद्धा याच लोकांना धरून यांना दंडित करावं लागेल. तर नवीनच आलेल्या महिला मुख्याधिकारी अधिकाऱ्यांवर अथवा स्वच्छता कंत्राटदारावर आपल्या अधिकाराचा कसा उपयोग करतात हे पाहणं उत्सुकतेचं राहील. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.